थेट जाऊयात सह्याद्री परिसरात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे उपस्थित आहेत. गणेश, आजचा दिवस राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि संपूर्ण देशाचं लक्ष आज राज्याकडे लागलंय, कारण अपात्रतेबाबतचा निकाल आज येतोय.
सुवर्णा, नक्कीच असंच म्हणावं लागणार आहे, कारण की ज्या पद्धतीने गेल्या 1.5 वर्षामध्ये जो सत्ता संघर्ष झाला आणि यानंतर शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि 2 गट पाहायला मिळाले आणि यानंतरून या सगळी सुनावणी आहे ती सुप्रीम कोर्ट असेल, विधान भवन असेल, या निवडणूक आयोग यांच्याकडे ही सगळी पार पडली आणि आज विधान भवनाचा फैसला देखील आज दुपारी 4 वाजता खरं तर निकाल वाचला जाईल. आणि या अगोदर सर्वात महत्त्वाची म्हणजे एक मंत्रिमंडळाची बैठक आहे ती पार पडते. यामध्ये मुख्यमंत्री देखील स्वतः अपात्रतेच्या कारवाईमध्ये आहेत आणि त्याचबरोबर 3 मंत्री, त्या म्हणून एकूण 4 जण हे त्यामध्ये आहेत. एकूण 14 जणांवर ही कारवाई होईल प्राथमिक पहिल्या याच्यामध्ये. त्यामुळे नेमकी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
काय कारवाई होते हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र या कारवाईच्या अगोदरच कुठेतरी मंत्रिमंडळाची बैठक ही महत्त्वाची पार पडते आणि त्याच्यानंतरून येणारा निकाल, त्यामुळे निकाल जर शिंदेच्या बाजूने आला तर पुढची कॅबिनेट होईल, मात्र जर शिंदेच्या बाजूने हा निकाल आला नाही तर ही मंत्रिमंडळाची शेवटची बैठक असू शकते. त्यामुळे नेमका निकाल काय येतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र अत्यंत महत्त्वाच्या बैठकीच्या अगोदरच एक महत्त्वाची बैठक देखील मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी काल रात्री पाहायला मिळाली. त्यानंतरून आजची सकाळी 10 वाजता होणारी ही महत्त्वाची कॅबिनेट आणि त्यानंतर 4 वाजता होणारा हा निवडणुकी संदर्भात देणारा निकाल आणि यासाठीच हा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून आज बघितला जातोय.
हां,
त्यामुळे आजच्या दिवसामध्ये मोठ्या घडामोडी होण्याची दाट शक्यता आहे.
बरोबर, ठीक ठीक
त्यामुळे आपण देखील या सगळ्या घडामोडी आहेत ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहात. मात्र ज्या पद्धतीने ह्या सगळ्या बैठकींचा सिलसिला सुरू आहे त्या पद्धतीने निकाल काय येतोय हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण की जर दोन्ही गटांकडून आहे की माझ्या बाजूने हा निकाल लागेल असं सांगितलं जात आहे.
ठीक ठीक. एकंदरीत गणेश, आजची ही जी कॅबिनेट आता होणार आहे ती शेवटची असेल का या मुख्यमंत्र्यांची, हे आपल्याला 4 वाजेच्या सुमाराला कळणार आहे. सगळ्या घडामोडी तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.